गायकवाड. आणि आजची आहे शेवटची कथा, अण्णा. अण्णाचा जेव्हा जन्म झाला त्याच वेळेस त्याची आई त्याला सोडून गेली आणि अण्णा जेमतेम 7-8 दिवसाचा असताना पत्नीच्या धक्क्याने अण्णाचे वडीलही त्याला सोडून गेले. अण्णाच्या आईवडिलांचे चित्र निघून गेल्यामुळे आता अण्णा झाला होता. मामा मामीने त्याला आपल्या घरी आणले होते. त्याचं नामकरणही कोणी केलं नव्हतं. कोणीही त्याला कोणत्याही नावाने हाक मारत असे. त्याची मामी त्याला अण्णा म्हणून हाक मारायची, त्यामुळे त्याचे हे नाव प्रचलित झाले. अण्णा जसा मोठा होत होता तर तशी मामी त्याच्याकडून सर्व कामं करून घेत होती. झाडलोट, पाणी भरणे, चुलीसाठी लाकडं लावणे, आणणे, दुकानातून सामान आणणे अशी सर्वच कामे अण्णा करत होता. अण्णा खूपच शांत आणि गरीब स्वभावाचा होता. अण्णा आजूबाजूच्या सर्वांना कामात मदत करत होता. मामीच्या दोन्ही मुलांना तो शाळेत पोहोचवून देत असे व त्यांच्या बॅगा घेऊन शाळेतून तो त्यांना घरी आणत असे. शाळा बघितली की अण्णालाही वाटत असे की आपणही शाळेत जावं, खूप शिकावं आणि मोठा साहेब व्हावं, अशी त्याची इच्छा होती. अण्णा हुशार असूनही मामीला वाटत होते की अण्णा शाळेत गेला, शिकला तर त्या घरातील काम कोण करेल. त्यामुळे मामीने त्याला शाळेपासून दूरच ठेवले. आई वडिलांचा आधार असलेला अण्णा घरातील कामे, बाहेरील कामे करून शिळ्या अन्न खाऊन कधी उपाशी पोटी झोपून लहानाचा मोठा झाला. मामा मामीचं मूल शाळेत शिक्षण संपवून कॉलेजमध्ये जाऊन त्यांनी शिक्षण पूर्ण केले. आता मामीचे मुलं देखील अण्णाकडून कामे करून घेत असे. अण्णा अडाणीच राहिला आणि मामीचं मुलं शिकून सवरून साहेब झाले होते. त्यांच्या पायातील बूट काढणे, त्यांचे बेड आवरणे अशी सर्व घरातील कामे एखाद्या नोकराप्रमाणे करीत असे. अण्णा स्वभावाने शांत आणि गरीब असल्यामुळे सर्व जण त्याला पाहिजे तसे राबवून घेत असत. मामीच्या दोन्ही मुलांचे लग्न झाले, पण मामा मामीने अण्णाच्या लग्नासाठी कधी साधा प्रयत्न सुद्धा केला नव्हता. अण्णाच्या दूरच्या एका नातेवाईकाने त्याच्या ओळखीच्या एका गरीब कुटुंबातील मुलीसोबत त्याचे लग्न लावून दिले. अण्णाने आता मामा मामीचे घर कायम सोडून तो शहराच्या ठिकाणी बायकोला घेऊन कामधंदा करण्यासाठी आला होता. अण्णाची बायको त्याच्यापेक्षाही गरीब राहायच होते, खूप शांत आणि गरीब स्वभावाची.
अण्णा एका मोठ्या किराणा दुकानात कामाला लागला. त्याच्या आयुष्यात आता नवीन पाहुण्याचं आगमन झालं होतं. त्या दोघांना खूपच आनंद झाला आणि त्यांनी तिचे नाव आनंदी असे ठेवले. तेव्हापासून आनंदी आली आणि त्यांचे जीवनच बदलून गेले. आनंदी अतिशय तल्लख बुद्धीची, शाळेतही हुशार होती. एकदा शाळेत जात असताना तिला मध्येच चक्कर आली आणि ती कोसळली. आनंदीला दवाखान्यात भरती करण्यात आले. तेव्हा डॉक्टरांनी सांगितले की तिच्या हृदयाला छिद्र आहे. तिला चालताना बोलताना खूप दम लागायचा. अण्णा आनंदीची खूप काळजी घेत असे. आपल्या परीने तो त्याने सर्व मोठ्या दवाखान्यात दाखवले, पण आनंदीचा इलाज काही झाला नाही आणि आनंदी त्यांना कायमचे सोडून गेले. वाटलं आता कुठे अण्णाच्या आयुष्यात आनंदाची बाग फुलली, पण फुलण्याआधीच ती बाग सुकून गेली. अण्णा आणि त्यांची बायको खूपच दुःखी झाली. नियतीला त्यांचा आनंदही पाहायला गेला नाही. अण्णा जरी मनाने खचला होता तरी त्याला स्वतःला त्याच्या बायकोला सांभाळायचे होते, कारण त्याचं या जगात कोणीच नव्हतं. हळूहळू अण्णा स्वतःला आणि बायकोला दुःखातून सावरून पुन्हा पुष्कळ कामाला जायला लागला होता. अशातच त्यांच्या घरी पुन्हा नवीन पाहुण्याचं आगमन झालं. त्याला वाटलं देवाला आपलं दुःख पावलं नाही, म्हणून त्यांनी नव्या पाहुण्याला पाठविलं. दोघांनाही खूप आनंद झाला. त्यांनी त्यांचं नाव देव देव ठेवलं. त्याला दोघेही देव म्हणून हाक मारायचे. देवा खूप मूर्ख होता आणि आईवडिलांसारखा शांत होता. तो आपण रुबाबदार, उंचापुरा देवा सर्वांनाच आवडायचा. देवा अभ्यासात सुद्धा खूप हुशार होता. देवा आपल्या आईवडिलांची खूप काळजी घेत होता. त्याचे आईवडील सुद्धा देवाला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू देत नव्हते. देवाने आपले शिक्षण पूर्ण करून एका खाजगी कंपनीत नोकरीला लागला. अशातच त्याच्या जीवनात निशा आली. निशा त्याला खूप आवडायची. निशाला पण खूप आवडायचा आणि ती उच्च जातीची श्रीमंत घराण्यातील खूप श्रीमंत. देवा स्वभावाने कमी जातीचा होता. देवाचे आई वडील त्याला खूप समजावून सांगत होते, आपण गरीब माणसं आहोत, आपण त्यांची बरोबरी करू शकत नाही. ही मुलगी आपल्या घरात राहील कसं राहील का? देव म्हणायचा की निशा खूप छान चांगली मुलगी आहे. निशा देवाकडून नेहमीच पैसे आपल्या गरजा भागवून देवाच्या पैशाची उचापती करत असे. आईबाबांच्या गरजा कमी होत्या आणि निशाच्या गरजा पूर्ण करता करता त्याचा पगार संपून जात असे. देवा जेव्हा जेव्हा निशाला लग्नाबद्दल विचारत असे तेव्हा ती शिलाच्या गोष्टीकडे लक्ष होत असे. एक दिवस देवा लवकरच घरी आला, कारण ज्या कंपनीत काम करत होता ती कंपनी आता बंद पडली होती. त्यामुळे देवा उदास झाला होता. पण तो हिंमत हरणाऱ्या मनातील नव्हता. तो नवीन नोकरीच्या शोधात फिरत होता. आता देवाकडून निशाला पैसे मिळत नसल्यामुळे रोज भेटणारी निशा आता त्याला आठवड्यातून एकदा भेटायची. पूर्वीसारखी ती त्याच्या सोबत येत नव्हती. म्हणून देवा खूप नाराज राहत असे. देवाला नोकरी नाही, त्याच्याजवळ पैसा नाही म्हणून ते देवाला टाळत होते. ही गोष्ट देवासारख्या प्रामाणिक शांत स्वभावाच्या देवाला खूप वेदना देत होती. आईवडील त्याला समजावून सांगत. दिवसेंदिवस देवा निशिच्या वागण्यामुळे दुःखी व उदास होऊन राहू लागला. आता त्याची तब्येत खूप खराब झाली होती. एक दिवस देव सकाळी निशाला भेटण्यासाठी गेला.
निशा एकटीच रस्त्याने जाते. अण्णा आवाज दिला, पण तिने बघितले नाही. देवा विचारत होता, ती ती हीच निशा आहे? हीच निशा आहे का? जेव्हा तिच्या डोळे पैसे होते त्यावेळेस ती वारंवार त्याला भेटत होती. आज देवाच्या मनात तिच्याविषयी खूप अभिमान निर्माण झाले. देवा तसेच आपल्या गाडीने पुढे जात होता. एवढ्यात मागून एक गाडी आली आणि निशाला जोरदार धडक दिली. निशा खाली पडच्या पडली होती. एवढ्यातच देवासुद्धा गाडी बाजूला लावून तिच्यावर उभा राहिला. निशा परत देवाकडे बोट दाखवून तिला म्हणत होती. तिने तिथेच जीव सोडला. तेवढ्यात लोक जमा झाले आणि त्या जमावाने देवाला खूप मारले. पोलीस आले आणि त्यांनी देवाला अटक केली. दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये बातमी आली, जगन्नाथ उपवास होते म्हणून जितक्याकडे ते अत्रांशी देवाच्या वडिलांचा आधार हरपला होता. देवा जेलमध्ये आणि आईवडील त्याच्या वाटेकडे उभे राहून बसले होते. त्यांना लहानपणी अनाथ होता आणि आता आधारहीन झाला. देवाने अण्णाच्या नशिबात दुःख का दिले? हे दुःख मागच्या जन्मीचं असेल तर हा जन्म का दिला? हा जन्मात त्याने कुणाचा अपमान अपमान सोडा, पण कुणालाही दुःख दिले नव्हते. त्याने साधी मुंगी मारली नसेल. हे एवढं दुःख मागच्या जन्मी त्याच्या काही घडलं असेल तर त्याला ते कसं आठवणार? अण्णाच्या नशिबाचा असा हा खेळ मांडलाय देवाने. अण्णाच्या नशिबात जन्मापासून मरेपर्यंत दुःख का दिले? आता अण्णा आणि त्याची बायको परिस्थितीने मनाने आणि शरीराने खचले. दोन्ही शेजारच्या लोकांना दया आली तर ते त्यांना जेवण देतात, नाहीतर उपाशी झोपतात. पण जगात वंजाळत असतात. देवा नक्कीच येईल म्हणून. अशा प्रकारे आज आपण संवेदना या कथासंग्रहाचं अभिवाचन पूर्ण केलेलं आहे. आजची ही आपली शेवटची कथा होती. या संवेदना कथा संग्रहाला मी एक माझा माझा अभिप्राय दिलेला आहे. तो अभिप्राय या कथासंग्रहामध्ये समावेश केलेला आहे. आता आपण समाप्त होत असताना तो अभिप्राय एकदा बघूया. तो आपण समाप्त.